solapur शहरात भीषण अपघात, अनेक जण जखमी. अक्कलकोट रोड येथे सायंकाळच्या सुमारास गणपती घेऊन जात असताना टू व्हीलर, छोटा हत्ती आणि बल्करचा भीषण अपघात झाला. कुंभारी नवीन विडी घरकुल ते solapur लष्कर येथे छोटा हत्ती चारचाकी वाहनातून गणपती घेऊन जाताना भीषण अपघात झाला. या अपघातात अंदाजे बारा ते चौदा लोक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात civil hospital या ठिकाणी पाठवण्यात आले असून सदर ठिकाणी पोलीस देखील दाखल झाले होते. नंदिनी तायप्पा मेत्रे वय पंधरा वर्ष राहणार सरस्वती चौक, गणेश नरसिंग मच्छा वय सोळा वर्षे, प्रशांत विजय नवगिरे वय पंधरा, नरसप्पा चिन्नापगोलू वय अठरा, गोविंद लक्ष्मण काळे वय छत्तीस, नरसम्मा सिद्धाराम चिन्नापगोलू वय चोपन्न, राकेश लक्ष्मण पिलोळू वय बारा, वरुण लक्ष्मण पिलोळू वय दहा, सोनाली चिन्नापगोलू वय एकवीस, आकाश चिन्नापगोलू, नागेश चिन्नापगोलू, प्रशांत नवगिरे, आकाश चिन्नापगोलू, रमेश म्हेत्रे अशी जखमींची नावे आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोऱ्हाडे आणि एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे हे देखील शासकीय रुग्णालयात दाखल झाले आणि त्यांनी जखमींची विचारपूस केली. सदर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.